मी पुसते की.
बसा की आता तर आलाय लगेच पुसते की. कटाळून आलाय इष्टीत प्रवासानं.
मग काय होतंय त्याला?
तुमच्या घरी करायचं आहे की.
हक्काने काम सांगायला पाहिजे तुम्ही मला चांगलं. हे करा ते करा असं.
ज्या दिवशी सवास नाही त्या दिवशी लई सांगणार काम, कंटाळणार.
हो.
काय बाहेरच ठेवू कटे.
ते ना पिळायचं मऊ नाहीये, ते दुसरं वाला घ्यायचं.
हे ना
हा, ते पिळलं जात नाही, मग ते पाणी राहतंय.
हे अण्णाने आणलंय, अण्णा गेले त्यांच्यासोबत आलाय.
ते मऊ भेटतंय पिळायचं वाला.
ही पिळत नाही का?
हे पिळलं नाही जात, हे ह्याच आहे, जाड आहे एकदम.
टॉवेल सारखं आहे कापड.
फेनेल टाकलं.
नाही टाकलं, बाहेर टाकायचं किचन मध्ये बाहेर. इथं माशा बसत नाही त्या.
अगं टाकून घे नाही हातासारखं.
अहो वास मारतय वा.
त्याला काय वास मारायसाठीच असते.
बाहेर बाहेर लावा त्या कट्यावर घाण झाले.
टाक घेते मी फेनेल थोडं.
कुठं आहे तुम्ही?
ते फिनाईलची बाटली दिली आपण बाथरूम मध्ये. किरण बाटली
हां, फेनेल टाकून हे कर की, नुसतं मोकळं बसू नको.
आहे का?
चालू आहे बघा घर पुसायचं.
Phenyl phenyl
सगळं काम झालंय. पोरं बघा कपडी कपडी बघा त्या साईडला पोरं कपडी करायला लागली गोळा. आजी बिजी आले त्या.
गेल्या महिने बघा इथनं काढा.
<laughs> लय काम करू वाटा लागले काय?
मग काय मदत करायला नको का? काय एकटेच काम करतात?
होय. अहो बसा की काय आले आले बघा कामाला भिल्ली. आता बघ कसं मस्त पैकी निघतंय चकाचक. ठेवू इथं बाहेर.
निघत नसते ना, फक्त माशा बसत नाही तेव्हा.
मग तीच की अगं स्वच्छता होतीये.
वास पण चांगला येतो.
हा एक नंबर.
चांगला आहे त्याचा वास.
तो हाय तुला तुला तसलं की वाटत नाही वास.
ह्याचा वास मला ह्याचा वास घालायचा.
आता बघ घर पुसल्या का धुवायला लागलं.
पिळलं जात नाही ह्याचं. पाणी राहतंय, लाईट बी नाही कूलर लावायला. लाईट दुपारपासून गेली.
बदलून आणावं लागते का मग?
काय
पसायचं
तसलं आणा म्हणलं होतं तुम्हाला चक्राचं.
चक्राच एका लावशील मला एकर 2 एकर.
एकात पाणी वतायचं न वडायचं गार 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 गार. तसलं आणा म्हणलं होतं तुम्हाला.
तुझा भाऊ बघा आल्या आल्या कॉम्प्युटर घेऊन बसला.
त्याचं काम आहे या.
घे सगळे कोण.
ही बरं आहे आपलं, कुठवर बी जाते हा. आपल्याला पहिला हलवायला लागायचं बेड 17 वेळा.
एकदम मग काय आता हे चकाचक होतं एकदम, काय अडचण नाही. कंपार्टर राहत नाही संध्याकाळी तुझं मग.
अहो कापड दोन दोनच गेले तरी बी आता काय करायचं.
स्वर्गी वाटत का उभं राहिली इथं का?
मी का वाट दिसना का? उडी फेकाव खाली.
अगं माणसं काम करते आणि तू उभा राहिली आहे काय?
मी एवढी पाटी घासून आणली की भांडी. आ अजून घरातली घासायची सकाळ धरणं काय मग काय करता या?
तेवढी पाटी सकाळ धरणं मग काय असू दे बाया, काय तुझं राज्य आहे,
हा, तुमचं राज्य आहे ते सांग की. तिकडून चाला जरा.
ढकलून देशील
थोडं पडला तर.
काय? आजी
बोला की व, बरं आहे की व.
बरं आहे काय? दिलंच ना काम नाही हा?
तुम्ही काय रुसतायले म्हणून आली यावं म्हणलं.
काय आता आला या काय?
काय तुम्ही फोनच करीना मग काय?
तुम्ही येत नाही म्हणल्यावर म्हणलं तर फोनच करा नाही.
आता आम्हाला कोण सोडत नाही तर कुठनं यायचं?
म्हणलं तुम्ही येत नाही मग
यायचो होतो आम्ही तिघी, पण तिच्या मम्मीला बी सुट्टी मिळाली नाही आणि तिला बी मिळाली.
होय.
मग बिरू म्हणला आता राहू दे, तू एकटी कुठं जाती, पुन्हा जाऊ.
इथं आले आल्या ना येत कामच करायला लागला काय?
मग काय करायचं, आपल्या पोरीसाठी करायला बुवा. त्या पोरी आपल्या नाही त्या, नाही त्या, पण त्यांचं कोण
असं आहे काय? हा हा <laughs>
मी नाही, मी नाही नात आहे तेवढी मायाची.
ऐ आणि तू कोण आहेस ग?
मी काम करत नाही ना.
हा हा, तू काम करत नाही, तू बसती काय म्हणते ती, म्हणून ती कोण कोण म्हणतोय ग?
आता सगळी म्हणते ती मला. मग काय सगळीच म्हणते ती, जावाय म्हणतोय, नात म्हणते.
होय, मी तर तुला म्हणली का नाही काम करते?
आम्हाला माहित आहे की करता तुम्ही काम.
तुम्ही म्हणलो काय करायचं या?
मग कोणी त्यांनी म्हणायला पाहिजे रे,
मग करायचं असते काम त्यासाठी.
मग करावं लागतंय.
अहो आजी म्हणली बास झालं माझ्यासाठी, लय झालं. कोणी नाही म्हणलं चालेल मला.
बर
अय अगं आका, आका कसं ढीग लावलाय बघा. आका आमचे लय कष्टाळा या. हले सगळा ढीग लावलाय कपड्याचा. ए वाळू द्या, थांबा, वाळली ती का मला बघू द्या. हा मग कशाला वली कशाला गोळा करायची? ए वली असली तर ठेवू. वली कशाला केली ती गोळा? पाऊस अजून लांब आहे, अजून लांब आहे. काळ झार खांबरणे खांबरण्या बाळा आलंय. आणतो काय खातोय? आंबा गाळी आंबा वली गोळा करू बापू. अरे वली गोळा करू नका लागा. वली नाही वाळली असली तर करा गोळा. आणू लागली बघा मामान खावा आणलेला खायला लागली.
सांगते मला वा वा ग.
हा
बघ मी पण तशी करते, मला काय यायच नाही म्हणती.
आईला आजी आजी सुद्धा घडी घालती त्या.
आ ती मला
नाद
नाचून या नाच मला म्हणते तुला काय गडी घाला ना मला गडी.
म्हणते माझी गडी बघा.
नादच करायचं नाही आजीचा, नादच करायचा नाही.
आजी कशी साधी बाधी आहे, बोळवाट आहे हो.
आ साधी बाधी.
आपलं येड बागड का नाही रे बिरो?
वेरो बसला तर आता फिराय,
बिरू तिकडं चाललाय पाय उघडत का रे?
वेरो बसला तर भांग पाडत.
मेकअप
घर बसल्याशिवाय अजिबात जायचं नाही घरात.
कपडे धुतलेले आहेत का तुमचे?
नाही.
मग बाहेरच राहू दे आजच्या दिवस.
<laughs>
तुझी खरंच कपडे ते आज
आजच्या दिवस कसं 2-4 दिवस
उद्या धुतो की आम्ही आता. उद्या धुवून टाकू, आजच्या दिवस बाहेर.
तिथे तिथे एका कोपऱ्याला ठेवायला काय अडचण येत नाही.
काय बाकीची धुतलेली.
तिथं बाहेर राहू दे.
काल मच्छी खाल्ली ना तुम्ही तिथं?
अंगातली आहे ती.
काल मच्छी खाल्ली ना तिथं?
अंगातली जाय ती मच्छी खाल्लेली अंगातली ती.
तिथं
मग ती बॅगेतली.
बॅगेतल्याला काय आम्ही ती धुतलेलीच आहे की.
हा धुतलेले ते राहू दे.
गावताय.
अग तसं लय नियम काढला तर लय होईल.
अगं आमच्या आजीच लय नियम काढते म्हणून तिला सांगते.
अगं काय.
तुला का गोळा का
काय पाहुणा मग बरं आहे का?
वाळू दे कपडे.
पाहुणा बरं आहे का?
बरं आहे की पाहुण्याला काय झालं नसाय बरं.
ओराई म्हणून ढिगारा लावलाय, कसा शिंडी लावली आखानं.
अगं वाळू दे की पोरे.
<laughs>
वाळले ते वावले ती म्हणते ती वाळले ती कुठे?
वाळले ते का बापू? बघू बरं वाळले का माझ्याकडं. हा वलाय ठेवते, वाळू घालायचं तिथंच, वाळू घालायचं. वल गोळा कर कशाला केलं या? वल वाळू घाला, ती वली असली वाळू घाला का ती?
अगं गोळा कर नका ग, राहू द्या.
हा हा वली वाळू घाला. काय लागा वली वला असं तर बापू.
सांगितलं होते नको काढू तर.
पोरांचा धिंगाणा चालू आहे बघा असा. आणि एवढ्या ह्या पोराचं बघा खायचं काम चालू आहे नुसतं. आंबागोळी आंबागोळी, तोंड पिन खातंय, होट पिन खातंय, गाल पिन खातंय का नाही? हाय कर आणतो, हाय कर. नाही आता मूडमध्ये नाही. माणसं बघा गेली तर घरात सात आठ आणि कपडे किती आहे ती बघा. ढीग लागलाय नुसता कपड्या, तरी बिन बायका मध्ये आम्हाला साड्याच नाही.
नातीचे आहे.
वाळली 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 साईडला ठेवा ना, वली वाळू घाला तिथं.
गुडीवाली जाते.
गुड्या वली आण नको ग.
वाळू दे आता.
होय वली आण नको बापू.
किती वलीचीच आहे ती बघा.
वलीचीच वाळू घाला तिकडं.
ते नाही ते हे गाड आहे ते.
हा वला अजिबात आणायचं नाही काय.
पारी आणते ते. इथं कशा
हा ती वली अगं मिसळ मिसळ.
पुन्हा अजून घालायला.
शेंडीला सळली का?
ए, बस तिथे जाणार. शेंडी वल्लय.
वल साईडला वाळू घाल, तिथं ठेवून वाळू घाल, वाळू घाला वली. सेपरेट सेपरेट लांब लांब. पाऊस तर लय निबार उतारलंय बघा. खंबारण्या खंबारण्या नुसतं पाऊस उतारलंय या. काळ झार अजून लय राहिले, खोल्या बिल्या पसायच टकाटक राहिले बघा.